नमस्कार माता बंधू भगिनींनो, मी नामदेव नागरे. आपणाकरिता एक छोटंसं चूल हवं आहे, तेही गॅसवरती न चालणारं, डायरेक्ट सूर्याच्या आधारावर असणार आहे. त्याला इलेक्ट्रिसिटी म्हणजेच लाईटची आवश्यकता लागणार नाही. ते आहे मित्रांनो सूर्यचूल. तुम्हाला याकरिता एक साधं सोपं असं अर्ज करावा लागणार आहे, तेही तुम्ही कोणत्याही ठिकाणी न जाता आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून तुम्ही हे ऑनलाईनरित्या अर्ज करू शकता. अगदी सोप्या पद्धतीत अर्ज आहे मित्रांनो, ते मी व्यवस्थित तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या सूर्यचुलावरती तुम्ही केव्हाही स्वयंपाक करू शकता. याला गॅसही लागणार नाही, लाईटची देखील आवश्यकता नाही. या चुलीवरती तुम्ही पाहू शकता की सगळ्या प्रकारचे स्वयंपाक येथे करू शकता. तर या सोलर चुलामध्ये आहे तीन प्रकार. ते तीन प्रकार कोणते आहेत ते आपण पाहून घेऊया. इथे प्रोडक्ट मॉडेल आहे ते दिलेले आहेत बघा मित्रांनो. थोडंसं स्क्रीन आडवं करून दाखवतो. हे सगळं प्रोसेस मी तुम्हाला मोबाईलवरतीच करून दाखवणार आहे. फॉर्म देखील कशा तऱ्हेने भरायचं हे देखील मोबाईलवरच मी तुम्हाला फॉर्म भरून दाखवणार आहे मित्रांनो. तुम्हाला कोणत्याही ठिकाणी जायची काही आवश्यकता लागणार नाही. यातील तुम्हाला कोणतं योग्य वाटतं ते तुम्ही फॉर्म भरताना इथे निवडायचं आहे. त्यासाठी तुम्ही व्यवस्थितरित्या हे तिन्ही चूल मी तुम्हाला इथे दाखवणार आहे सोलर चूल, ते तुम्ही एकदा व्यवस्थितरित्या पाहून घ्या, तुम्हाला कोणतं योग्य वाटतं ते. यातील पहिला आहे डबल बर्नर सोलर कुकटॉप. तर हे आहे मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये दोन असे सोलर दोन असे बर्नर आहेत. हे दोन्ही स्थितीत चालतं, म्हणजेच पावसाळ्यात देखील चालतं मित्रांनो. जर ऊन जरा कमी असतो तेव्हा हे विजेवर देखील चालतं एक चूल. तर हे दोन्ही चूल विजेवरती देखील आणि सूर्यावरती देखील चालतं. याच्यानंतर दुसरं जे आहे डबल बर्नर हायब्रिड कुकटॉप. तर यामध्ये दोन बर्नर दिलेले आहेत, आपण पाहू शकतो इथे. याच्यामध्ये दोन वेगवेगळे बर्नर दिलेले आहेत. खालच्या साईडचे एक बर्नर आणि जे वर दिलेलं आहे ते, हे वरचं जे बर्नर आहे ते सूर्यावर देखील चालतं आणि विजेवर देखील चालतं मित्रांनो, एकच चालतं. आणि जे दुसरं जे आहे ते फक्त विजेवरती चालतं मित्रांनो, ते सूर्यावरती चालत नाही. त्यानंतर तिसरं आहे सिंगल बर्नर सोलर कुकटॉप. याच्यामध्ये फक्त एकच बर्नर आहे, सूर्यावर देखील आणि विजेवर देखील अशा स्थितीत चालतो मित्रांनो. तर आपल्या कुटुंबातील व्यक्तींची संख्या किती आहे त्याच्यावरून तुम्हाला हे सोलर कुकटॉप निवडायचे आहे मित्रांनो. जर तुमच्या घरात लोकसंख्या जास्त असेल तर तुम्ही डबलच बर्नर येथे सिलेक्ट करा मित्रांनो. ज्या त्या तुमच्या निवडीनुसार आहे मित्रांनो. जर तुम्हाला कोणतं योग्य वाटतं या तिघापैकी ते तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे फॉर्म भरत असताना. तर आपण यातील कोणतेही सूर्यचूल निवड केलात तर तुम्हाला हे स्वतः काही करायची गरज नाही. म्हणजे याला कसं फिट करावे याकरिता कोणती काळजी घ्यावी लागणार आहे तर काही चिंतित होण्याची बाब नाही मित्रांनो. हे त्या त्या कंपनीचे वर्कर्स हे स्वतःहून येतात आणि ते बसवून जातात मित्रांनो. तर हे अर्ज कसे करावे लागणार आहे ते आता आपण समजून घेऊया. तुम्ही देखील याप्रमाणे मोबाईलवरून घरीच फॉर्म भरून घ्या, जसे मी इथे व्यवस्थितरित्या भरून घेणार आहे. कोणत्याही ठिकाणी आपल्याला जायची गरज नाही. तत्पूर्वी माझ्या या चॅनलला माता भगिनींनो तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशाच आणखी काही खूप अशा योजनांची माहिती मी तुम्हाला या चॅनलवरती घेऊन येत असतो.
तर हे फॉर्म कशा रीतीने भरायचा आपण पाहूया. सर्वात खाली या तुम्ही इथे खालच्या साईडला, तर इथे आल्यानंतर क्लिक here for inquiries इथे दिलेलं आहे, याच्यावरती तुम्ही क्लिक करून घ्या. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर अर्ज करायचा हा फॉर्म अशा रीतीने ओपन होईल. एकदम साधं सोपंसं फॉर्म आहे मित्रांनो, एका स्टेपमध्येच हे फॉर्म पूर्ण होणार आहे. तर येथे आपले स्वतःचं नाव इथे लिहून घ्यायचं आहे. आपलं इथे नाव लिहून घ्या मित्रांनो. त्यानंतर कंपनी तुम्हाला इथे काही लिहायची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर तुमची ईमेल I D लिहा. ईमेल I D लिहून घेतल्यानंतर आपला कॉन्टॅक्ट नंबर इथे लिहायचा आहे. मोबाईल नंबर जो चालू मोबाईल नंबर आहे तोच मोबाईल नंबर इथे लिहून घ्या. मोबाईल नंबर लिहून घेतल्यानंतर आपल्याला इथे सिलेक्ट निवडायचं आहे. ज्याही आपण राज्यातून आहात ते राज्य आपण इथे निवडून घ्यायचं आहे. महाराष्ट्र जे आपलं राज्य, महाराष्ट्र राज्य निवडून घ्या. त्याच्यानंतर आपला जिल्हा निवडून घ्या. या त्यानंतर आपण इथे लिहू शकता फॅमिली, तर आपल्या कुटुंबामध्ये किती लोकसंख्या आहे ते इथे लिहायचं आहे. एक दोन तीन चार पाच सहा, जर सहापेक्षा जास्त असेल तर सहा अधिक याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर number of L P G cylinder used per year, म्हणजे तुमच्या वर्षामध्ये किती सिलेंडर तुम्ही वापर करत आहात, तर याच्यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे वर्षातून तुम्ही किती सिलेंडर इथे वापर करत आहात. त्याच्या त्यानंतर खालच्या साईडला दिलेलं आहे सोलर पॅनल स्पेस अवेलेबिलिटी, म्हणजे दोन बाय दोन एवढी जागा आवश्यकता लागणार आहे सोलर पॅनल बसवण्याकरिता. तर तुम्हाला हे पहिल्या बॉक्समध्ये टिक मार्क करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर नंबर ऑफ बर्नर रिक्वायर्ड, तर याच्यातून तुम्हाला निवडायचं आहे. पहा इथे तुम्हाला सिंगल बर्नरचा हवा आहे किंवा डबल बर्नरचा हवा आहे, याच्यातून तुम्हाला निवडायचं आहे. ज्याच्यानुसार तुमच्या लोकसंख्या असेल त्यानुसार तुम्ही इथे निवडून घ्या. तर मी डबलवरती क्लिक करतो. त्यानंतर quantity of solar cooker required, तर तुम्हाला किती सोलर कुकर पाहिजे आहे तुम्ही इथून निवडू शकता. तुम्हाला किती पाहिजे तेव्हा तुम्ही तेवढे निवडू शकता. हे पहा भरपूर संख्या दिलेली आहे. ॲनी अदर क्वेरी म्हणजे तुम्हाला काही शंका असेल तर इथे तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथे डबल जर तुम्ही क्लिक केला असाल तर तुमच्या मनात एक शंका असेल तर डबल तर याच्या ठिकाणी दोन दिलेला आहे, तर त्याच्यामधील तुम्हाला कुठलं निवडायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता पहिले जो मी सांगितलेलं होतं ते दोन्ही स्थिती चालणार आहे, पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात देखील चालतं. त्याच्यामध्ये दोन्ही बर्नर दोन्ही स्थितीत चालतात. तर तुम्ही तर तुम्ही डबल बर्नर सोलर कुकटॉप हे सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला असं लिहून घ्यायचं आहे. डबल पाहिजे असेल तर असं लिहायचं आहे I want double burner solar cooktop असे लिहून तुम्हाला सबमिट करायचं आहे मित्रांनो. झालं, इतकं साधं सोपं फॉर्म आहे मित्रांनो. अशा ठिकाणी तुम्ही येथे फॉर्म व्यवस्थितरित्या भरून घेतलेला आहे. तर मित्रांनो काही भरपूर अशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं तर हे मोफत सूर्यचूल आहे, तर हे मोफत असणार नाही मित्रांनो. याच्यावरती किती सबसिडी लागणार आहे, किती तुम्हाला सबसिडी शासनाकडून दिली जाणार आहे, आता तरी कुठं हे अद्याप जाहीर झालेलं नाही. तर जवळपास तुम्हाला कमीत कमी हजार ते दीड हजारपर्यंत इतकं तुम्हाला खर्च लागू शकणार आहे. पण तुम्हाला हा खर्च एकदाच करावा लागणार आहे, कारण तुम्ही वर्षातून तीन चार सिलेंडर वापरू शकता. ते दरवेळेस पैसे देण्यापेक्षा हे बेटर आहे मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, अशा तऱ्हेने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुमच्या इतरही माता भगिनींना मित्रांना नक्की हा व्हिडिओ पाठवावा आणि आता पण चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशाच काही योजना अजून देखील मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.